आज आपण या व्हिडिओमध्ये मिठाच्या वापराने लोक इतक्या लवकर श्रीमंत कसे बनतात ते आज आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तंत्रशास्त्रामध्ये सांगितले जाते की मीठ नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जेला स्वतःकडे आकर्षित करत असतात. काही लोक तर मिठाचा वापर हा वशीकरण करण्यासाठी सुद्धा करतात. जर तुम्ही मिठाचे तोडगे काही नियम पाळून केले तर तुम्ही रातोरात श्रीमंत होऊ शकता. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्राचा प्रतिनिधी मानला जातो. मीठ जर तुम्ही स्टीलच्या किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते घातक आहे आणि रोगराई तसेच आजारपणाचे कारण बनू शकतं. मीठ प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये कधीच ठेवू नका. मीठ हे फक्त फक्त काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. तंत्रशास्त्रामध्ये दरिद्रता दूर करण्यासाठी आणि बरकतीसाठी मिठाचे टोटके उपयुक्त मानले जातात. मिठाला काचेच्या ग्लासमध्ये भरून 4-5 लवंगा टाका. असं केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी मातेची कृपा राहते आणि धनदौलत वाढते. मीठ आणि काच हे दोन राहूचे कारक मानले जातात. त्यामुळे जर तुम्ही मीठ काचेच्या बरणीमध्ये किंवा बाऊलमध्ये ठेवलं आणि ते टॉयलेट किंवा बाथरूममध्ये ठेवलं तर तिथून सर्व निगेटिव्ह एनर्जीचा नाश होतो. कारण राहूच सगळेच जास्त दुष्परिणाम हा बाथरूममध्ये असतो. याशिवाय तिथे असलेले जीवाणू विषाणूसुद्धा नष्ट होतात. प्रत्येक महिन्यात मीठ बदलून जुनं मीठ हे टॉयलेटमध्ये फ्लश करावं. मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम करत असते. यासाठी घर पुसण्याच्या पाण्याच्या बकेटमध्ये मूठभर सेंधव मीठ टाका आणि या पाण्याने घराचा कोपरा आणि कोपरा आठवड्यातून एकदा स्वच्छ पुसा. हा उपाय आठवड्यातून एकदाच करायचा आहे.
हा उपाय फक्त आठवड्यातून एकदाच करायचा आहे आणि पाण्यामध्ये चिमूटभर नाही तर मीठ हे मूठभर टाकायचं आहे. यापेक्षा कमी मीठ टाकले तर याचा फायदा होणार नाही. सोबतच हा उपाय दररोज करू नका, नाहीतर घरातील सकारात्मक ऊर्जासुद्धा निघून जाऊ शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.